वर्ध्याच्या गिरड खुरसापार मार्गाने ये जा करणाऱ्यांना सध्या वाघाच्या कुटुंबियांचे रोजच दर्शन घडत आहे. कधी रात्री तर कधी दिवसा वाघीण आणि तिचे तीन बछडे रस्त्यावर बसून झाडावर चढून एकमेकांशी खेळताना दिसून येत आहेत. आतापर्यंत या वाघिणीने तीसच्या वर पाळीव जनावरांना ठार केले आहे, तरी अद्याप कोणत्याही मनुष्याला इजा पोचवलेली मात्र नाही. ही जमेची बाजूच आहे. मात्र अनेकांमध्ये भीतीचे वातावरण सुद्धा निर्माण झाले आहे. परिसरातील शेतामध्ये जोरदार शेतीचे काम सुरू आहे, मात्र वाघांच्या भीतीमुळे कामाचा खोळंबा होत असल्याने या वाघांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी उचलून धरली आहे. यशवंतराव चव्हाण पुण्यतिथीनिमित्त आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडून प्रीती संगमावर अभिवादन करण्यात आले. साबरमतीच्या धर्तीवर यशवंतराव चव्हाण समाधी स्थळाचा विकास करण्याचा मानसही त्यांनी या प्रसंगी व्यक्त करून दाखवला.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं रीतिरिवाजाप्रमाणे मी समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला नेतृत्व दिलं, देशाला नेतृत्व दिलं. आमच्या परिसराचा आदर्श, महाराष्ट्राचा आदर्श म्हणून देशामध्ये काम करण्याचं भाग्य आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना लाभलं. आज आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते, समाजसेवक, नागरिक स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या कामाकडे पाहून आपल्या जीवनामध्ये बदल करायचा प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं देखील आदरणीय चव्हाण साहेबांच्या विचारावर काम करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर चालू आहे. चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळाचं रिडेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर समाधी स्थळापासून एलिव्हेटेड नेकलेस रोड जो कराड शहरामधल्या नागरी सुविधेसाठी महत्त्वाचा आहे आणि कराड शहरामधलं ट्रॅफिक डिकंजेशन करण्यासाठीचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न सुरू आहे. त्याचं एस्टिमेट करायचं काम हे आत्ता चालू आहे आणि एस्टिमेट झाल्यानंतर राज्य स्तरावर याच्या बाबतीत निर्णय होईल आणि मोठा निधी याला उपलब्ध करण्याच्या बाबतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री सकारात्मक आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये याचा डिटेल लेआउट हा देखील आम्ही सादर करण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. साबरमती रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ज्या कंपनीने केलाय त्यांनी देखील व्हिजिट आपल्या प्रीतीसंगम बागेची आणि कृष्णामाई घाटाची केलेली आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आता प्रगतीपथावर असताना स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मला एवढीच अपेक्षा आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि स्वर्गीय चव्हाण साहेबांचा आचार आणि विचार हा समाजात तेवत ठेवण्याचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आमच्यासारखे असंख्य लोक करू शकतील.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांची आज एक्केचाळीसावी पुण्यतिथी आहे. त्यांच्या कराड येथील प्रीती संगमवरील समाधी स्थळावर अभिवादन करण्यासाठी राज्यातील राजकीय नेत्यांसह यशवंत प्रेमींनी मोठी गर्दी केली आहे. दरवर्षी पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री या ठिकाणी येऊन अभिवादन करण्याची परंपराच आहे. आज दिवसभर प्रीती संगमावर यशवंतराव चव्हाण यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची गर्दी राहणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच मनमाडला एक दुःखद घटना घडली. शहरातील प्रभाग क्रमांक दहा अ मधील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नितीन वाघमारे यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात असून नितीन वाघमारे यांच्या निधनाने प्रभाग क्रमांक दहा मधील निवडणूक पुढे ढकलण्यात येणार की काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. माजलगाव नगर परिषदेचा कारभार भ्रष्टाचाराने पोखरला आहे. येथे होणारा भ्रष्टाचार आहार बंद करून विकासाचा उन्नतीचा आहार पुरवण्यासाठी आणि स्वच्छ निर्भय माजलगाव करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर संध्या मेंढके यांना नगराध्यक्ष करा आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. नगर परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ माजलगाव येथे आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या.
लोक वाईट आहेत हे सांगून उपयोग नाही, तर आम्ही चांगले आहेत त्याच्यावरचा विश्वास लोकांच्या मनात निर्माण करणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देते, ही जी नगरपालिका येणार आहे या नगरपालिकेमध्ये एक चमत्कार या माजलगावमध्ये होणार आहे. आमची संध्या निवडून दिली आणि तिच्या नुसत्या एकटीला निवडून जमणार नाही. डॉक्टर बनले तसं एकटं ते लेकरू पाठवून नाही जमणार. भांडणं करायला तिला जोपर्यंत ती जरा ताकदवर होते आपल्याला सैनिक द्यावं लागतील का नाही तिच्या बरोबर. त्यामुळं सगळ्यांना आपल्याला निवडून पाठवावं लागेल. वर खाली वर खाली वेगळं करून जमणार नाही. आणि म्हणून मग एक चमत्कार होईल, एक जण कधी न झालेला विकास होईल. मला खरं खूप विकास करायचा होता. आता डॉक्टर म्हणाले मागच्या वेळी काय झालं, पण ते मी त्याच्यात सहभागी नाही आहे, ते विषय वेगळे. पण मला खूप वाईट वाटलं की माजलगावच्या नगरपालिकेत पालकमंत्री असून सुद्धा प्रत्येक गोष्ट अडकून पडते, पण आज तशी परिस्थिती नाही. तुम्ही जर संध्याला संधी दिली तर खूप खूप चांगला विकास होईल. त्या भ्रष्टाचाराच्या प्रचंड या उन्हाळ्यामध्ये आपल्याला एक शीतल संध्या अनुभवायची असेल आणि आपल्याला विकास अनुभवायचा असेल तर कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने पॅनलच्या पॅनल आपल्याला विजयी करावा. खरंय, आमच्या बहिणीने सांगितलं, आपका नाम मैं ठीक से नहीं ले पा रही हूँ, पता नहीं काय नाव रे बेटा तुझं, मला ते कळ.
मिसबा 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 तिने सांगितलं की आम्हाला या सरकारमधून काय मिळतं. मी सांगायची गरज आहे? सांगा बरं, तुम्ही कोणत्या लाडक्या बहिणी आहेत तिथे आहेत का नाही? आता लाडकी बहीण एकाची आणि दुसऱ्यासाठी मतदान होणार आहे का तसं? कोणाच्या लाडक्या बहिणी आहेत तुम्ही? आमच्या महाराष्ट्र सरकारच्या, आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या लाडक्या बहिणी आहेत. मग तुम्हाला लाडक्या बहिणी केल्याबद्दल तुम्ही भावाला लाड करावंच लागेल ना. तुम्हाला आज कोणी गॅस दिला? प्रधानमंत्री मोदींनी दिला. शेतकरी सन्मान योजना कोणी दिली? प्रधानमंत्री योगी मोदींनी दिली. आपल्याला जनधन योजना कोणी दिली? त्यांनी दिली. आपल्याला शेत पीक विमा कोणी दिला? त्यांनी दिला. आपल्याला आयुष्यमान योजना कोणी दिली? त्यांनी दिली. आपल्या बचत गटाच्या महिलांना ताकद देण्याचे वेळोवेळी निर्णय कोणी केले? त्यांनी केले. आणि हे सगळं करत असताना लाडकी बहीण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची झाल्या असताना आपण दुसरा विचार करण्याची गरजच नाही.
जालना शहरातील महिला आणि बाल रुग्णालयात बालकांच्या जन्म प्रमाणपत्रासाठी रुग्णांच्या नातेवाईकांची हेळसांड करण्यात येत आहे. महिनोन महिने जन्म प्रमाणपत्र मिळत नसल्याने रुग्णालयात सतत चकरा माराव्या लागत आहेत. या संदर्भात वारंवार तक्रारी करूनही रुग्णालय प्रशासन कारवाई करत नाही. रुग्णालय प्रशासनाकडून रुग्णांच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक होत असल्याचा देखील तक्रारी आहेत. त्यामुळे तातडीने जन्म प्रमाणपत्र रुग्णांना द्या, अन्यथा आंदोलनाचा इशारा महिला काँग्रेसच्या वतीने देण्यात आला आहे.
गांधी चमन येथील महिला स्त्री रुग्णालय गेल्या कित्येक वर्षापासून लोकांना जन्म प्रमाणपत्रासाठी चकरा मारावं लागत आहे. त्यांच्या चपला घासायला दहा दहा महिने, एक एक वर्ष यांना जन्माचं प्रमाणपत्र द्यायला वेळ लागायली. आणि ज्या महिला डिलिव्हरीला येतात त्यांना जो शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जातो इथं, त्यांच्याकडून जे पैसे मागितले जाते त्याच्यासाठी आम्ही ह्या सी एस डॉक्टर सी एसचा निषेध करत होतो. आणि जन्माचं प्रमाणपत्र जन्म झाल्यानंतर बाळाला तुरंत एक महिन्याच्या पंधरा दिवसाच्या आत मिळतं, कमीत कमी एक महिना तरी लागतो. पण इथं इथले कर्मचारी व डॉक्टर सी एसच्या हलगर्जीपणामुळं सर्वसामान्य जनतेला दहा दहा महिने, सात महिने, कोणाला वर्षभर चकरा मारावं लागत आहे. आणि नंतर ते त्याचा कालावधी संपल्यानंतर मग परत महानगरपालिका त्यांना पत्र द्यायला टाळाटाळ करते. मग त्यांनी परत तहसीलमध्ये जायला पाहिजे, नाहीतर मग परत कोर्टाच्या चकरा मारायला लागतात जन्म प्रमाणपत्रासाठी. हे लोक सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करत आहे. म्हणून आमची महिला काँग्रेसकडून मागणी आहे की इथले डॉक्टर जे गवारे आहेत सी एस, त्यांनी त्यांना जर जन्माचे प्रमाणपत्र वेळेवर देता येत नाही तर त्यांनी खुर्ची त्यांची खाली केल्या पाहिजे, नाहीतर आम्ही मोठं आंदोलन उभा करू त्यांच्या विरोधात. आणि सर्वसामान्य जनतेचं जे जन्माचं प्रमाणपत्र आहे ते वेळेवर द्या, कारण की तुम्ही स्वतः बघत असाल महिला घाटीची अवस्था कशी आहे, पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे. आतमध्ये स्त्रियांना आल्यानंतर त्यांना डायरेक्ट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रवाना केलं जातं, कारण की त्यांचे जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे तिथं सीझरसाठी पाठवतात. रुग्ण आलं की त्यांना जास्त पैसे उकळण्यासाठी ते त्यांच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवतात. आणि चांगलं जरी रुग्ण असलं की त्यांना नाही तर जर त्यांनी प्रायव्हेट रुग्णामध्ये नाही गेले, हॉस्पिटलमध्ये नाही गेले तर त्यांना औरंगाबादच्या घाटीला पाठवतात. आणि आतमधल्या काही महिला आहेत ज्यांना शासन पगार देतो तरी सुद्धा हे रुग्णा रुग्णांची पिळवणूक करून त्यांना शिवी गाळ करत, त्यांना आरेरावीची भाषा करत त्यांच्याकडून पैसे उकळतात. यांना शासन पैसे देत नाही का? आमचा जबाब आहे डॉक्टरांना, सी एस ला, की तुम्ही यांना पगार देत नाही का, शासन यांना पगार देत नाही का? तुम्ही जी पिळवणूक करायला सर्वसामान्य जनतेची, हे तुम्हाला महागात पडेल. तुम्ही जर जन्माचे प्रमाणपत्र तात्काळ नाही दिले तर आम्ही महिला काँग्रेसकडून तुमच्या विरोधात मोठं आंदोलन उभा करू.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.